नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, मी आहे आता एस व्ही रोडला, मालाड वेस्टला जे आहे एस व्ही रोड तिकडे आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत अ, मालाड मार्केट. तर अ, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी आता आहे एस व्ही रोडला. तर आपण एस व्ही रोडवरून म्हणजे हे मार्केटसुद्धा आहे ना वेस्टलाच आहे, तर तेच बघणार आहोत. तर आता आपण रस्ता क्रॉस करणार आहोत आणि त्यानंतर आपण मार्केट बघूया. तर मी आहे आता वेस्टला. तर वेस्टला जिथून मी रस्ता क्रॉस करते ना अ, तिथून अगदी दोन मिनटातच आहे ना अ, नटराज मार्केटसुद्धा आहे. तर अ, तुम्ही बघू शकता आता मी रस्ता क्रॉस करते आणि रस्ता क्रॉस केल्यानंतर अ, पंचनाथ महादेव मंदिर म्हणून आहे, अगदी एस व्ही रोडला लागूनच आहे. तर ते मंदिरच आहे पुढे, तर तुम्ही बघू शकता. अ, हे आहे मंदिर पंचनाथ महादेव मंदिरचं. पण आता कसं आहे ना की दुपारची वेळ आहे, अ, दुपारची वेळ आहे त्यामुळे मंदिर आहे ना बंद झालेलं आहे. तर हे मंदिरसुद्धा खूप छान आहे आणि हे मंदिर एस व्ही रोडला आहे ना लागूनच आहे. मंदिराकडून तुम्ही पुढे गेलात ना तर राईट घेतल्यानंतर समोरच बघू शकता, समोरच आहे ना नटराज मार्केट आहे. तर नटराज मार्केटचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी बघू. तर हे जे समोर दिसतंय ते सर्व नटराज मार्केट आहे. तर आज आपण बघतोय मालाड मार्केटमधील साईनाथ मंडईचं मार्केट. तर चला आपण पुढे जाऊया. तर नटराज मार्केटला लागूनच आहे ना, नटराज मार्केटसुद्धा खूप मोठं आहे आणि नटराज मार्केटला लागूनच आहे ना या बॅग असतात बाहेरच्या साईडला, खूप छान असतात. तर इथे तुम्हाला आहे ना बॅगच्या खूप साऱ्या व्हेरायटी आहे ना बघायला मिळतील. तर खूप छान बॅगा असतात. तर थोडंसं पुढे गेलं ना का कस्तुरबा टॉकीचं हे गेट आहे, तुम्ही बघू शकता. तर इकडे आहेत ना कोणतीही कुर्तीज आहे ना अडीचशेला, या कुर्तीसुद्धा खूप छान असतात. तर थोडं पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता समोर दिसतंय तर ते आहे सोन्या मारुतीचं मंदिर आणि राईट साईडला आहे एम एम आणि लेफ्ट साईडला आहे आपले साईनाथ मंडई. इकडे सुद्धा कपड्यांची वगैरे खूप व्हेरायटी असते. तर आत-, आता आपण लेफ्ट घेतल्यानंतर आहे ना हे साईनाथ मंडई चालू झालेली आहे.
तर तुम्ही ह्या मार्केटमध्ये ना अ, सर्व प्रकारची व्हेरायटी बघू शकता. तर हे छोट्यांचे खूप सुंदर सुंदर असे फ्रॉक आहेत आणि ह्या फ्रॉकची प्राईज आहे ना हे तीनशेपासून ते अगदी पाचशे सहाशेच्या रेंजमध्ये आहेत. तर हे आहे ना स्पेशल असं पार्लरचं दुकान आहे, म्हणजे कॉस्मेटिकच्या वस्तू इकडे मिळतात. तर आपण जे काही पार्लरमध्ये वापरतो अगदी वॅक्सपासून काजळ, फाउंडेशन वगैरे, आयलायनर, अशा मेहंदीचे कोन असतात किंवा केसांना लावायची जी मेहंदी असते ना, अशा आपण ज्या वस्तू वापरतो त्या सर्व वस्तू ह्या एकाच दुकानात मिळ मिळतात.
જમવાનું આ લોકોએ છે ને જમવાનું આ લોકોએ છે ને.
वो उसको बढ़ना था, मैं आके साफ करके।
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मालाड मार्केट. अ, दुपारची वेळ आहे त्यामुळे गर्दीसुद्धा खूपच कमी आहे. तर माझी शॉपिंगसुद्धा झालेली आहे. मालाड मार्केटमध्ये आहे ना खूप साऱ्या व्हेरायटी बघायला मिळतात, म्हणजे कपड्यांच्या बाबतीत असू दे किंवा ज्वेलरीच्या बाबतीत. तर तुम्हीसुद्धा आहे ना शॉपिंग करण्यासाठी मालाड वेस्टला असलेल्या मार्केटला नक्की कधीतरी भेट द्या. चला तर अ, हा व्हिडिओ आहे ना मी इकडेच थांबवते. आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.